वरळी डोममध्ये राज ठाकरेंची व्हॅनिटी व्हॅन दाखल झाली आहे. व्हॅनिटी व्हॅनचे एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही आता Saam TV बघू शकणार आहे. आलिशान अशी व्हॅनिटी व्हॅन आहे आणि या ठिकाणी आता ही व्हॅनिटी व्हॅन जी आहे ती दाखल झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या व्हॅनिटी व्हॅनमध्ये सर्व सोयी सुविधा आहेत. आलिशान व्हॅनिटी व्हॅनचा आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतलाय, बघूया.
डोम येथे मराठी उत्सवाच्या कार्यक्रमाला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र दिसणार आहेत. मात्र तत्पूर्वी या डोमच्या बाहेर दोन व्हॅनिटी व्हॅन सज्ज करण्यात आलेले आहेत. आपण बघतोय की या व्हॅनिटी व्हॅनवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची नावे लिहिण्यात आलेली आहे. उद्धव ठाकरे यांची ही सफेद व्हॅनिटी व्हॅन आहे आणि ती देखील या ठिकाणी सध्या सज्ज करण्यात आली असल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे राज ठाकरे यांची ही व्हॅनिटी व्हॅन देखील पाहायला मिळत आहे आणि या व्हॅनिटी व्हॅनमध्ये खरं तर जय्यत अशी तयारी देखील करण्यात आली असल्याचं दिसून आलेलं आहे. आपण बघतोय की सोफा आणि तत्सम अनेक गोष्टी ज्या आहेत त्या या व्हॅनिटी व्हॅनमध्ये सध्या दिसून येत आहेत. अगदी आराम करण्याची सोय आहे आणि बसून या ठिकाणी बैठका घेऊ शकतील आणि बैठकांच्या मार्फत जे आहे ते अनेक गोष्टी चर्चिले जातील असं देखील सध्या म्हटलं जातं आहे. त्याच्यामुळे एकूण जर बघितलं तर राज ठाकरे यांची ही व्हॅनिटी व्हॅन सध्या प्रशस्त सध्या पाहायला मिळत आहे आणि या व्हॅनिटी व्हॅन मध्ये जी आहे ती जय्यत अशी तयारी सध्या झाली असल्याचं बघायला मिळतं. सुसज्ज अशी ही व्हॅनिटी व्हॅन सध्या या ठिकाणी राज ठाकरे यांची पाहायला मिळत आहे. वरळी डोमच्या बाहेर ही व्हॅनिटी व्हॅन या ठिकाणी सज्ज करण्यात आलेली आहे. याच व्हॅनिटी व्हॅनमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे बसणार असल्याची माहिती देखील मिळते. एकत्रित बसून काही गोष्टींची चर्चा देखील होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारू शकत नाही. एकीकडे वरळी येथे मराठी भाषेसंदर्भातला हा कार्यक्रम आहे, मराठी भाषेच्या गौरवासाठीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे याच कार्यक्रमाच्या निमित्तानं हे दोनही ठाकरे बंधू एकत्र येतील का याची उत्सुकता प्रत्येकाला आहे. पडद्यामागे नेमक्या काय हालचाली सुरू आहेत त्याबद्दल अनेकांनाही माहीत नाहीये. मात्र याच व्हॅनिटी व्हॅनमध्ये हे दोन्ही भाऊ एकत्रितरित्या बसून गप्पा मारतील का किंवा चर्चा होईल का याची देखील उत्सुकता अनेकांना आहे. कॅमेरा पर्सन नितीनचा Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.
तर आपण बघितली व्हॅनिटी व्हॅन नेमकी कशी आहे. मात्र पुढची बातमी आहे, आता मेळाव्याच्या व्यासपीठावरती केवळ ठाकरे बंधू असणार आहे. तर आपण पाहतोय विजयी मेळाव्याच्या व्यासपीठावर फक्त ठाकरे बंधू असतील आणि महत्त्वाचं म्हणजे ठाकरे बंधूंची भव्य आणि ग्रँड अशी एंट्री होणार आहे. राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या भाषणाची प्रचंड उत्सुकता प्रत्येकाला लागली आहे. राज ठाकरे आधी भाषण करणार आहे आणि त्यानंतर उद्धव ठाकरे सुद्धा भाषण करणार आहे. मात्र या स्टेजवरती, या व्यासपीठावरती केवळ आणि केवळ ठाकरे बंधू आज आपल्याला बघायला मिळणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रँड एंट्री ही होणार आहे. आपण जर बघितलं तर ठाकरेंचा जो एक ऑरा आहे तो नेहमीच आपल्याला वेगळा बघायला मिळतो. त्यांची बॉडी लँग्वेज असेल, त्यांची स्टेजवरती चढण्याची पद्धत असेल किंवा मराठी माणसाला त्यांचं साद घालणं असेल, नेहमी विशेष राहिलेलं आहे. मात्र आज तर दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र येणार आहे.
एकंदरीत आपण जर बघितलं तर मेळाव्यासंदर्भातली प्रत्येक अपडेट आपण जाणून घेत असतानाच ही एक मोठी बातमी आहे, कारण केवळ आज भाषणं ठाकरे बंधूंची होणार असल्यासोबतच स्टेजवर केवळ ठाकरे बंधू असणार आहे अशी सुद्धा माहिती मिळते आहे. तर राज ठाकरे आधी बोलणार आहे, उद्धव ठाकरे मात्र शेवटी बोलणार आहे अशी सुद्धा माहिती आपल्यापर्यंत पोहोचते आहे. महत्त्वाचं म्हणजे आता या मेळाव्याची तयारी पूर्ण झालेली आहे आणि अगदी काही वेळामध्ये साधारणतः 2 तासांमध्ये हा मेळावा जो आहे तो सुरू होणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.